नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, उद्या आहे आठ सप्टेंबर. राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पुन्हा एकदा मुसळधार ते जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. कारण की आपण बघू शकतो की परतीच्या मान्सूनसाठी पोषक वातावरण निर्माण होत असल्यामुळे तसेच बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने चक्राकार वाऱ्यांची स्थिती आणि कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत असल्यामुळे राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. खास करून आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर या पट्ट्यांना देखील हलका ते मध्यम तसेच विदर्भात अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस? त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. खास करून आपण बघू शकतो की विदर्भ, मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्रात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की छत्रपती संभाजीनगर, नगर, सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, धोपोली या परिसरात देखील हलका ते मध्यम वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस त्या ठिकाणी काही परिसरात होण्याची शक्यता आहे. पुणे, नाशिक, इगतपुरी या पट्ट्यांना देखील हलका ते मध्यम तर काही भागामध्ये अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड, वाघोला, बीड, लातूर या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की खास करून परतीच्या मान्सूनसाठी त्या ठिकाणी पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. पुढील काळात परतीचा मान्सून सक्रिय होण्याची शक्यता आहे.